कीर्तनकाराकडून सगळे पैसे वसूल करून घ्यायचे. खरं म्हणजे काय, कीर्तनकाराला ठिकाणावर आणण्याकरता फक्त आता तुम्ही शिल्लक आहेत. फक्त तुम्ही तुम्ही द्या ना त्यांना 25,000 द्या, 30,000, 40,000 द्या, पण तारीख घेताना असं म्हणा, बाबा तुम्ही 4 वाजता गावात आले पाहिजे. म्हणे का? आम्ही तुम्हाला प्रवचनाला बसवणार आहे. मग प्रवचनाला व्यासपीठावर तुम्ही बसले का ओवी आम्ही सांगणार, आम्ही सांगू त्या ओवीवर प्रवचन करायचं. प्रवचन झालं की मग आमचा हरिपाठ असतो, आम्ही तुमच्या गळ्यात विना देऊ का? तुम्ही पुढं म्हणायचं आणि आम्ही मागं म्हणायचं. तुमच्या पाठ आहे की नाही पाहायला पाहिजे ना. मग हरिपाठ झाला की मग जेवण, मग कीर्तन. मग कीर्तनाला तुम्ही उभे राहिले की आम्ही अभंग देणार तुम्हाला. मग कोणता पण देऊ आम्ही. हा, पती जन्माला माझे उदरी, नाहीतर मग कृष्ण पीत, असे कुठल्या अभंग येऊ, आणि त्या अभंगावर तुम्ही कीर्तन करायचं. कीर्तन झाल्यावर जायचं नाही, रात्री झोपायचं. आम्ही तुम्हाला 3:30 वाजता उठवणार, 4 वाजता काकडा तुमच्या गळ्यात विना देणार. सगळा काकडा तुम्ही पुढं म्हणायचं ना आम्ही. काही चुकलं का माझं? कीर्तनकाराच्या पाठ पाहिजे की नाही? मग काय चुकीचं बोलतोय मी? विनोद नाही आहे. हो, त्याला पुढं म्हणायला लावायचं, आपण सगळ्यांनी मागं म्हणायचं. आणि मग सकाळी वगैरे सगळं उरकल्यानंतर गंध, नित्यनेम, नाश्ता पाणी झाल्यानंतर आणि मग अख्ख्या गावाने बोळवायचं, बाबा हे तुझे 40,000 घेऊन टाक म्हणून. कीर्तनकार कमी होतील का जास्त होतील? याला म्हणता श्रोते. खरंच कमी होतील बरं का. हो, खरंच कमी होतील, कारण एवढं जमायचंच नाही ना. काकडा पाठ हरी बरं आपण द्यायचं आणि त्याने कीर्तन करायचं है ना. हो, आपण द्यायचं आणि त्याने कीर्तन करायचं. म्हणून कीर्तनकाराला ठिकाणावर आणण्याकरता तुम्ही एक असा वर्ग आहे, श्रोते नावाचा वर्ग. तुम्ही नियोजन करता, तुम्ही पैसे जमा करता. हो, तुमचा अधिकार मोठा आहे.